तर मंडळी, तुम्ही इझिली पाच ते सहा किलो वजन कमी करू शकता कुठलाही डाएट न करता आणि कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करता. फक्त हे पाच मुद्दे फॉलो करा आणि मग बघा, अवघ्या तीस दिवसांमध्ये, हो मंडळी, अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. ही जी पोटाची वाढलेली चरबी आहे ती देखील कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी प्या. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा. दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्या आधी देखील दोन ग्लास भरून पाणी प्या आणि मग जेवण करा. दुसरा पॉईंट ते म्हणजे तुमच्या प्लेटची साईज ही छोटी ठेवा. म्हणजे आपण मोठं ताट घेतो तर तसं नाही घ्यायचं, छोटी छोटी प्लेट घ्यायची दुपारच्या जेवणाची पण आणि रात्रीच्या जेवणाची पण. यामुळेच आपल्या ब्रेनला सिग्नल मिळतो की आपल्याला ही प्लेट फिनिश करायची आहे. मोठी प्लेट घेतली तर आपण त्याच्यामध्ये इतका आहार घेतो आणि मग आपण तो फिनिश करतो. नेक्स्ट पॉईंट म्हणजे दुपारच्या जेवणाच्या पंधरा मिनिटं आधी एवढा बाउल भरून तुम्ही सॅलेड घेणार आहात. काही सॅलेड, जे तुम्हाला सॅलेड आवडतं असेल सॅलेड घ्या आणि त्यानंतर तुम्ही दुपारचं जेवण करा. यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. पुढचा महत्त्वाचा पॉईंट ते म्हणजे दिवसभरातून एकदा तरी तुम्ही ग्रीन टी प्या. यामुळेच तुमची चरबी जळणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे. तिसरा पॉईंट म्हणजे तीस ते पस्तीस मिनिट वॉक. एक तर तुम्ही सकाळी उठल्यावरती करा किंवा रात्रीचं जेवण झाल्यानंतर ॲटलिस्ट तीस ते पस्तीस मिनिट वॉक करा. तुम्हाला जास्त व्यायाम करायची देखील गरज नाही. आणि आपला मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट ते म्हणजे रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळेच तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि तुम्ही हे फक्त करून बघा आणि मग मला इकडे कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्ही जर हे फॉलो करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांच्यासोबत देखील हा रील नक्की शेअर करा. म्हणजे त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच छान टिप्ससाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा.